रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की दिवसभराचं म्हणजे रात्रीपर्यंतचं मी शूट केलं होतं. तर आता हे नेक्स्ट मॉर्निंग, इथं सकाळी आई करते व्यायाम. आणि हे बघा, मामाच्या म्हणजे अण्णाच्या यांच्या घरापुढचं हे वातावरण खूप मस्त आहे. आम्ही इथं झोपलो होतो बाहेर, मच्छर चावले खूप. त्यानंतर आता मी इथं बसले चहाची वाट बघत. आमच्या घरी तर काय माझं 10 वाजल्याशिवाय आवरत नाही, मग चहा प्यायला भेटत नाही. अण्णांना म्हणलं चला मस्तपैकी चहा करा गरमागरम. तर त्यांच्या आधी इथं मला दिदीने चहा आणून दिलेला आहे आणि अण्णांचा यांचा पण चालला आहे चहा. इथं बघा, अण्णा म्हणले चला आता लवकरच दात घासून घेतो, फक्त आंघोळीला पण नाही त्यांनी पाणी घेतलं, आधी चहा प्यायला घेतलं. सगळ्यांना तर माहीतच असेल, म्हातारी माणसं पहिले आंघोळ करतात आणि मग चहा. पण आता मला चहा प्यायचा होता म्हणून माझ्या बाबांनी आंघोळ करायचं सोडून माझ्यासाठी पहिला चहा प्यायला म्हणजे केला. आणि मग आता केलाय तर म्हणले मी पण पितो. आणि मग आईने पण आता म्हणली केलायस तर मी पण गरम गरमच पिते, कशाला परत गरम करत बसायचं नाही का. तर दोघांनी माझ्यामुळे आंघोळीच्या आधीच चहा पिलाय. आता इथं आम्ही मग मला अण्णांनी इथं दिलाय चहा, कारण आधी मला दीदीने दिला होता तर मग मी तो पिले आणि मग अण्णांचा झाला तर मग आता त्यांनी पिला. आणि इथे ज्यांना तिचं पण आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही ऐकलं असेल, आई म्हणते तू सगळे मला आकाशी साडीवरचे व्हिडिओ काढले, ते सगळ्या बाया म्हणतात ते की काय हिला साडी आहे का नाही, सारखी तीच तीच साडी घालते. तेव्हा आज आईने मस्तपैकी ठेवलेली साडी घातली, नवीन ब्लाऊज घातला नाही तिने हा ब्ल्यू कलरचा, कारण म्हणते खूप गरम होते आणि मला काम करायचंय.
काढ्यात सगळं. तू आली का मी आहे ते नेसल्यालं बदलून.
म्हणून आज आईने नवीन नेसलंय.
नवीन घातलं नवीन.
आज होती अक्षय तृतीया, त्यामुळे पित्र वगैरे काहीतरी जेवू घालायचं असतं, त्यासाठी इथं स्वयंपाक केलाय. भजी, कुरडया, आंबरस आणि चपाती असं जेवण होतं. मग आम्ही जेवलो बिवलो आणि मस्तपैकी बाहेर बसलो होतो. तर जुन्या काळच्या गप्पा निघल्या होत्या, अण्णांचं लग्न, आईचं लग्न कसं झालं त्याच्या फक्त तुम्ही गप्पा ऐका आणि हसून घ्या.
सगळं किमती ऐकलं, त्यांनी नाही घातली. म्हणलं गेली घरी ती.
पहिलं नव्हतं तसलं काय होलं.
काय एक पॅन्ट ह्या मी घालीत होतो पॅन्ट आणि शर्ट.
मग तुम्ही घालत होत मुंबईला गेलत, इथं खेडेपाड्यांनी कायच.
मग मग तो आई घालायची ना, तो मला तसला नको नवरा पॅन्ट.
मग नको पॅन्टीवाला म्हणलं, मग ती काय कशाला घालत पहिली.
मला
असा नको नावरा, असा नको नावरा तर नको नावरा.
मग तुम्ही का बरं लग्न केलं म्हणायचं नाही यांनी मला पॅन्ट शर्ट नाही, तिथं नाही, तुम्हाला नाही त्यांनी कपडे
हा, तो आई घालायची ना मग सांग.
हा
आता इथं देवळात त्यांची आई घातली ना मग.
घेतले ना.
तुम्ही लग्नालाच उभं नाही राहायचं, पाहायचं कुणी का जायचं पळून.
हा.
ही माय माग उभाच होता
हा कोण नव्हतं दरीत, गुलकावना दाना आपला
इंदवामाय
गावात
इंदवामाय अण्णाचा बाप
चुलता.
चुलता
चुलता होय, चुलत्यानी लावलं काय मग लग्न?
मला धरून होता.
मग आता ते म्हणलं आमचा अपमान करायचा आहे नाही, मग तुमच्या अपमानाला काय पेटी तो इथं मला धोताना पटका पटका बांधा एक जण, धोताना शर्ट घाला एक जण.
हा हा.
झाला म्हातारा वाग्या.
मग लग्नात तसे कपडे पाहिजे होते काय?
हा, पोशाखाची.
हो वा, आता झाला वाघ आहे मग काय तर मला असं नाही करायचं, मला तसं नाही.
हा. पहिल्यापासूनच प्रथा आहे ना काय आपल्या का मग नवरा नवरीला कपडे घ्यायचे आहे ना.
हा.
मग गॅस लागत.
आता घेतात ना पण काय काय आपलं आपलं, तुम्ही आपलं आपलं, आम्ही आपलं आपलं असं करतात आता.
घेते.
आता असं निघलंय, पण पहिलं हट्टी होत.
नवरदेवाला आपण घ्यायचे, नवरीचं नवरदेवाचं.
नवरदेवाचं नवरी नवरीचं नवरदेवाक असं होतं पहिलं.
मान पांजर.
हा.
हे आता असं निघलंय, हे का असं निघत, हे का असं.
हा ना, पण पण आई होता बाप तर हे होता ग, काय म्हणतात,
हा, ते
सावकार.
सावकार होता हा ना.
सावकार.
सावकार होता मग काय पैसे नासवायचा होता का?
हा, ते
आणि पैसे नसत असत तर सावकार कसा झाला असता?
हा.
लोकांचा गोळा करीत होता तो.
पहिली गोष्ट.
ते हा मग लगीन झालं नाही, चाललं तिकडे देवाला रामलिंगाला. चार आण दिलं तर चार आण.
लगीन झालं गेलती काय?
हा, रामलिंगला. मग देवाला जात होती.
नीट नाही.
लग्नाच्या आधी म्हण.
नीट.
नाही नाही, लगीन झालं सर्व महिन्यात अशा जात नव्हती का बाया पोरी? तर चार आण दिलं तर.
कोणाला सूट बूट नाही घेतला.
ते तसं नव्हतं, काही घ्यायची.
होत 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 तवा बी तसं.
होत पण घेत नसत कोणी काय कोणा
काय भिकारी होता तवा बापन त्याच्या काय नव्हतं त्याच्या काय
कोणी घेत नस काय असं. आणि तोडत ते होत बैलाच साकळ्या.
काय आता काय मग
काय आता काय मग साखळीच घालत ते काय काय तसंच होत.
काय पटल तसं.
हा, उठून बसून सांगा.
इकडे बस चांगलं सांगा काय काय नाही दिलं.
त्या शेजारी
इकडे इकडे
त्या शेजारी बसल्या हो, लोक पळून जातील.
इकडे बसा. पळून दे मरून दे, इथं बसा.
अरे
अरे भूत.
पाच झाला लगीन करून.
कुठं कुठं माग मोर सरता येईना, बसता येईना, ते लागलं दुसऱ्या काढाय.
आता माग मोर सरायला काय करायचं सर? खाता आलं पिता आलं बा झालं तेवढं.
काय काय नाही घेतलं तुमच्या सासऱ्यांनी तुम्हाला?
आता ते नाही का काय चादर का काय टाकतात बसाया.
चादर नाही म्हणती.
सतरंजी चादरच म्हणतात त्याला.
सा
आधी कापड नव्हती घेतली लग्नात.
हा, बसता बांधाय गेलो, कपडे काढली दुकानात, पास केली, कपडे फाडून ठेवली आणि म्हणले आता सुट्ट पैसे आणतो आम्ही.
सुटे.
तेव्हा त्यांच्या नोटा हजाराच्या ते गेलं सुट्ट पैसे मापता मापता तिकडंच गोल झाली तर बार डायरेक्ट सोनं सांगीच गाठावलं.
मग
असं तर सासरा भेटला मला.
मग तुम्ही काय केलं तिथं?
आलो आम्ही घरी गपचूप, पण काय केलं?
तुम्ही तुमच्या पैशाची घ्यायची ना मग.
आम्ही आमची बांधले आणली ना मग.
मग काय तुमच्या पैशाने आणली कुठं?
बसता.
बसता नाही आणलं, तुम्हाला घालायचं आणलं मग एक धोतार, एक नेहरू,
हा मग तेच ना.
म्हणजे
वर पटका, एक पटका बांधायात, एक बंडी घालाय नेहरू, तर एक धोतार खाली नेसायात. अशी तर नवरदेवाची गमत.
नवरदेव आता मुंबईला राहणारा, त्यांना लागत होते पॅन्ट शर्ट.
हा. आणि इथल्याला आता आम्ही इथंच राहिलो गावडाळा, त्यांना कुठं कळा ते पॅन्ट आणि शर्ट घ्यावाच म्हणून, पैसे जास्त जात्यात.
पॅन्ट शर्टाला.
मग ती आली उठून पळून,
काय शेवटी गेलं
मग त्यांनी काहीच नाही घेतलं अण्णाला,
ती आली पळून घरी.
घरी
बसतच नाही बांधला का अण्णाचा.
जमीन गोड्याची भेटले
आणि तुमचं पैसे वाचवलं आयो मग, हाय ना ग?
आणि लागे मग
आणि आणि भांडी दिली फुटकी,
पहिले लग्नात
ती बी लोकांची गाण ठेवलेली, मार भांडी गाण ठेवलेली होती म्हातारीनी,
मांडव नव्हता, मांडव पिकर नव्हता.
मग तीच भांडी लागणार.
मग ते असं बांधलं चिंतकाचं वर, चिंतकाचं नव्हतं, चिरगुट नव्हतं,
लिंबा आंब्याची लिंबाची पानं.
होय.
लिंबाची पानं काड वरून टाकलं सरमाड, मग कडकडनी डगळं खवलं ते मांडव
हा,
सासरा सावकार ना,
नवरा नवरीला.
सासरा बाप सावकार तिचा.
हा बाप माव सावकार
आणि मांडव काय आता लिंबाच्या लिंबाच्या
लिंबाचा,
लिंबाच्या डगळ्यांचा.
जांभळी, लिंबाच्या ढगळं,
पहिलं तसंच होतं.
लिंबाचं डगळ.
जांभळी, आंब, ते बी लोकांचं तोडलं.
हा
त्यांच्याकडंच नाही, दुसऱ्यांचं आणलं तोडून वाढ तिच्याला दारा मारतो नाही तोडलं त्यांनी.
हा मग तसं होत होतं पहिलं.
आणि काय तर हा बाप सावकार आणि सावकार दिली एक माय बायको बघा. आणि आम्ही लई साखर खाल्ली, आम्ही लई गुळ खाल्ले,
आम्ही नाही खाल्लं ते सुकडी मुकडी 72 सालात दुष्काळात नाही खाल्ली.
लोकांचा गोळा करून आणल्या भाकरी खाल्ल्या.
हा
मग साचवून ठेवलेलं होतं, सावकार होता बाप.
हम्म
तिच्या जायची गोळा करायला वसुलीला.
हम्म
तुला कुठून आल्या कोरड्या?
लागली काय भूक?
ती काय काय असल्या हो, ती नाही ठेवत, लई येड.
काय खरंच असली
ते काय भाकर खातय का ते?
जा जा फिरून या.
मग काय तर येवा जाऊन एकदा माही शेवटची बारी आता आंबाबाईला जायची माही.
का बरं?
मग काय जाते उजू का ग, कायच बाया नेती नाही, नेणार चांगलं नाही नेती, पळाच्यात गोडेवानी. मग आपण त्यांच्या संग नाही जात. हे म्हणले ने ना आजी चल, मग काळवायला गेले. आता इकडे बी मग जायचं त्यांच्या संग.
यायचं एकदा जाऊन. गालाच आणल्यात.
हा ना, दोन लय झाली, एक कप हे करून.
असं असं प्यायचं आणि परत फिरवायचं, वरूनच पेत्यात.
परत ही अशी याच्यात तुला देऊ यायचं सर्व.
वरच्या वर दोन घ्यायचे.
<laughs>
त्या बॅगी टाकून दे तुला तार द्या घराची स्वतः.
मला आता देवाला जायचे म्हणून. घे गे इथं बाई, का हे घेते तू?
बाई, याला तर लय रस नाही.
तुला घे इथं, म्हाताऱ्याला देते ह्याच्यात.
अक्षरशः व्हिडिओ एडिट करता करता सुद्धा मी हसते. तर एवढ्या गप्पा बिप्पा मारून झाल्यानंतर मग आता आई म्हणली चला आपण सरबत करूया, म्हणून इथं मस्तपैकी आम्ही सरबत पितोय. मला खूप जास्त गोड आवडत नाही म्हणून मी एक्स्ट्रावरून लिंबू पिळलं होतं. आणि ही आईची मैत्रीण आहे, तुम्ही याच्या आधीच्या व्लॉगमध्ये बघितली असेल. तर मग दुपारी जनाला आणि मला खूप भूक लागली होती, म्हणून मग जनाने म्हणलं मॅगी, ती पण काय कधी जास्त खात नाही, तर मी असले की मग आम्ही बनवली होती मॅगी आणि खूपच तिखट झाली होती, त्यामध्ये अशी एवढी एवढी खात होती. काय मॅगी बिगी खाल्ली, दिवसभर असाच घालवला. आता म्हणलं चला संध्याकाळ झाली तर आता इथे चहा बी करा. तर जना म्हणली चला मी करते चहा. बाई करते चहा.
आई बसली, मी बसली म्हणावा. मग धुतलाय बनेल त्याला काय काय आता कवर धुतलं तर गरमच लई. बया हात बाजूतो गई.
आणा ते बिस्किट इथून आण ना.
तिला आणायची म्हणत होती ना.
आता ती बसली माझा नाही का बघलं चाटी तर तसंच चाटी.
हा अण्णा, आज माझा वाढदिवस आहे.
आता मला माहिती नाही का काय मॅच नाव ठेवले तो अक्षता. उलट आता तो गिफ्ट द्यायला पाहिजे मला काहीतरी एखादी.
पार्टी द्यायला पाहिजे, पार्टी द्या.
हा,
वाढदिवस माझा आहे, तुम्ही द्याय पाहिजे ना मला गिफ्ट आणि काय तुम्ही.
अरे मी नाव ठेवल्याबद्दल मला द्यायला पाहिजे. आता तो होय ना काय ते गंगू गंगू काय ते तुला आता पण म्हणलं अक्षय तृतीया जन्माला तिचं नाव अक्षता ठेवायचं म्हणलं.
असं नसतं.
मी दोन तीन जणांची माझ्या तिथीच नावं ठेवलेली. ही सुद्धा जनीचं नाव आता पण यांना नाही पास, पण त्यांना कळल मोठेपणी जनी नाव काय जातीचं आहे म्हणून. देवाधिकातून येते, नाही तर आहेत नाव आताची.
मग ना बरोबर शोधून ठेवलंय चांगलं.
मा जनाबाई मग ती याची संत जनाबाई.
ते चांगलं आहे मग.
हा पण ते त्यांनी मग असं बदलाय जोगं आहे, पण मा बदलाय जोगं नाही ना, मा चांगलं आहे ना.
जनावरांचे काही नाव बदला जाऊ का तसं शास्त्राने?
आताच्या मॉडर्न जमान्यात नाही ना चालत तसं. माझं आहे का काही?
हा, आताची मॉडेल कीर्तनकार सांगत आहेत.
हम्म.
आताचं नाव आहे कुत्र्यांचे नाव.
बरं अण्णा, पार्टी द्या मला, बड्डे माझा आज.
बर बर, आणा आपलं दूध अजून काहीतरी आणा खायला.
चटणी जा, एक दुधाची पिशी घेऊन ये. काय अजून काय लागत आहे हा ना.
घ्या पार्टी.
तू ही पार्टी कधी ये? तू आवडते पार्टी द्या त्यात. आम्हाला पाहिजे उद्या पार्टी.
हा, ते उद्या बघू, दिवस उद्या शेत जाऊ द्या, पण नको इथं.
अण्णा देईन पण पार्टी, पण तू पण पाहिजे पार्टी.
शेंबडे, काय संबंध मला पार्टी द्यायचा तुला?
मग तुझा बर्थडे, मग तू द्यायला पाहिजे पार्टी.
मग तू मला केक घेऊन आली का?
मी अण्णाला म्हणलं होतं, आता मी काय पळत पळत जाऊ का मलठणला?
मग काय, जा.
काय
हा मग शानी उद्या पळायची मला कानूरपर्यंत.
उठ
आज नको पळायला मग मा कॅल्शियम जाईन मग वायाला.
उठ. कुठं वायाला?
आधीच लय पाय दुखलं राहायचं, मला पाय दाबावं लागेल मग उद्या पळायची एकतर.
जा, ते पाहिजे म्हणजे खिसा आहे इकडं, पैसे आण.
थांबा अजून का लगेच.
दूध आणायला का मग? आणि येताना आपल्याला आहे ना थोडा बर्फ आण. गावला तर गावलाच आण. 100 रुपये नाही घेतले.
दा.
एक दूध पिशी आणि अजून काय आहे? विलायची आहे घरात आपली. विलायची भाजून ते वाटायची आणि आंबरसात टाकायची.
भाजून वाटायचे का?
तशी वाटत नाही लवकर.
हां हां, 100 नाही लागत दूध पिशवीला ना?
40 लागत, सुट्ट होतात ना.
हां हां.
सुट्ट लागायचं, मी सुट्ट पैसे कायम जवळ असतो ना.
हम्म.
दुकानदारच कधी जर लय अडचण तर सुट्ट पैसे.
तुला पार्टी पाहिजे ना, आता काय पाहिजे सांग, तुला काय आवडत?
सांग ना, ते देते तुला पार्टी.
कुठे तिच्या का काय?
हे काय 100 रुपये
तुमचंच घेतलं तर देते पार्टी.
पण ते मला कोण कसं वसूल करायचं मी केलं तर तिच्याकडून.
करते ना अण्णा वसूल.
हा, काम करून घेतलं म्हणजे झालं पैसे वसूल. नाही काय काम झालं, दोन फटके खाली तरी मग पैसे वसूल.
झालं पाहिजे वसूल.
हा, तसं काय आहे काय नाही.
पण मी काम करते म्हणून मग पैसे वसूल होतात आणि बाबांची जीवन हे ते देते आणि
ते कॅल्शियमचं औषध खास ना लहान तरी आई घातलीच तो सुरीचं.
जा, काय नको आणले.
काय नाही सांग.
आणा झाले बा ना बिस्किट बिस्किट.
नको बिस्किट काय खाते.
सकाळच्याला.
मगाचा पुडा आणलेला तसाच आहे माझा एक, तिने खाल्लाय, तिचा माझा आहे ना.
सकाळच्याला काय?
कुरकुरो.
नको नको, कुरकुरे बिरकुरे नाही खात मी, जा.
तसं नाही खायचं काय कुरकुर
चालले आपण फुटाणा खाऊ.
हा.
फुटाने घरात आहे.
हाय मग फुटाणा तेच म्हणलं.
तर कसा वाटला व्लॉग, कोणता पार्ट आवडला मला नक्की कमेंट करून सांगा. मी पण एडिट करता करता खूप हसत होते. तर I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि रामकृष्ण हरी.